कुका आंदोलनाचा नेता कोण होता?
कुका आंदोलनाचा नेता रामसिंह होते.
दक्षिणेश्वर संत कोणाला म्हणतात?
दक्षिणेश्वर संत रामकृष्ण परमहंस यांना म्हणतात.
भारताचे पोलादी पुरुष कोण?
भारताचे पोलादी पुरुष सरदार वल्लभभाई पटेल.
पानिपतच्या तिसऱ्या युद्धात कोण पराभूत झाले?
पानिपतच्या तिसऱ्या युद्धात मराठे पराभूत झाले.
तोट्याचे सूत्र काय?
तोट्याचे सूत्र खरेदी वजा विक्री.
संपात दिनाच्या दिवशी दिन रात्र किती तासांचे असते?
संपात दिनाच्या दिवशी दिन रात्र 12 तासाची असते.
12 मार्च ते 23 सप्टेंबर पर्यंत उत्तर गोलार्धात कोणता ऋतू असतो?
22 मार्च ते 23 सप्टेंबर उत्तर गोलार्धात उन्हाळा ऋतू असतो.
23 सप्टेंबर ते 22 मार्च या काळात दक्षिण गोलार्धात कोणता ऋतू असतो?
23 सप्टेंबर ते 22 मार्च या काळात दक्षिण गोलार्धात हिवाळा ऋतू असतो.
29 जूनच्या दिनी कोणता ध्रुव सूर्यासमोर असतो?
29 जूनच्या दिनी उत्तर ध्रुव सूर्यासमोर असतो.
पृथ्वीच्या अंश कक्षा प्रतलाशी किती अंश कोन करतो?
पृथ्वीच्या अंश कक्षाशी 23 अंश पॉईंट 30 कोन करतो.
Very good. 1 सेंटीमीटरला 50 किलोमीटर हे कोणते प्रमाण आहे?
1 सेंटीमीटरला 50 किलोमीटर हे अंक प्रमाण आहे.
अपसूर्य स्थितीत पृथ्वी सूर्यापासून किती अंतरावर असते?
अपसूर्य स्थितीत पृथ्वी कमीत कमी अंतरावर असते.
जगातील सर्वात मोठा खंड कोणता?
जगातील सर्वात मोठा खंड आशिया.
आशियातील कोणती नदी अरबी समुद्राला मिळते?
आशियातील सिंधू नदी अरबी समुद्राला मिळते.
मानवी वस्ती नसलेला कोणता खंड आहे?
मानवी वस्ती नसलेला अंटार्क्टिका हा खंड आहे.
भारतीय उपखंडाच्या दक्षिणेस कोणता महासागर आहे?
भारतीय उपखंडाच्या दक्षिणेस हिंदी महासागर आहे.
चीनमधील सर्वात लांब नदी कोणती?
चीनमधील सर्वात लांब नदी यांगत्से.
अरेबियाच्या वाळवंटास कोणते नाव आहे?
अरेबियाच्या वाळवंटास रब अल खली हे नाव आहे.
जगातील सर्वात उंच पठार कोणते?
जगातील सर्वात उंच पठार तिबेट.
पॅसिफिक महासागराच्या पश्चिमेस कोणती खंडे आहेत?
पॅसिफिक महासागराच्या पश्चिमेस आशिया व ऑस्ट्रेलिया ही खंडे आहेत.
अटलांटिक महासागराच्या पूर्व सीमेवर कोणती खंडे आहेत?
अटलांटिक महासागराच्या पूर्व सीमेवर युरोप व आफ्रिका ही खंडे आहेत.
कर्कवृत्त कोणत्या देशाच्या मध्यातून जातो?
कर्कवृत्त सौदी अरेबियाच्या देशातून मध्यातून जाते.
जपानची प्रमुख भाषा कोणती?
जपानची प्रमुख भाषा जपानी.
मलेशियाच्या मैदानी भागात कोणत्या लोकांची संख्या जास्त आहे?
मलेशियाच्या मैदानी मलय लोकांची.
संख्या जास्त आहे.
श्रीलंका व भारत यांच्या दरम्यान कोणती सामुद्रधुनी आहे?
श्रीलंका व भारत यांच्या दरम्यान पाल्क सामुद्रधुनी आहे.
भारत अनेक लहान लहान बेटे कोणत्या द्वीपकल्पाजवळ आढळतात?
अनेक लहान लहान बेटे जाफना द्वीपकल्पाजवळ आढळतात.
श्रीलंकेच्या कोणत्या भागात मोत्याचे शिंपले आढळतात?
श्रीलंकेच्या तलाई भागात तलाई मन्नार भागात मोत्याचे शिंपले आढळतात.
तलाई मन्नार महाराष्ट्रातील पाणी पुरवठ्याचे प्रमुख साधन कोणते?
महाराष्ट्रातील पाणी पुरवठ्याचे प्रमुख साधन विहीर.
इस्रायलमध्ये दक्षिणेस कोणते आखात आहे?
इस्रायलमधील दक्षिणेस खमसीन आखात आहे.
उन्हाळ्याच्या सुरुवातीला कोणते कोरडे वारे वाहू लागतात?
उन्हाळ्याच्या सुरुवातीला खमसीन कोरडे वारे वाहू लागतात.
इस्रायलमध्ये लोकांची प्रमुख भाषा कोणती?
इस्रायलमध्ये लोकांची प्रमुख भाषा हिब्रू.
शेकडा नफाचे सूत्र कोणते?
शेकडा नफाचे सूत्र नफा भागिले खरेदी किंमत गुणिले 100.
Very good. 12 गुणिला कंसात वजा 9 कंस पूर्ण बरोबर किती?
12 गुणिले 9 कंसात वजा 9 बरोबर 108.
वजा 9 बरोबर. 0, 5, वजा 5 व 1 यातील मोठी संख्या कोणती?
0, 5 वजा 1 यापैकी मोठी संख्या 5 आहे.
वजा 5 की 5?
5 यापैकी मोठी संख्या 5.
वजा 5.
वजा 5.
त्रिकोणाच्या परिमितीचे सूत्र काय?
त्रिकोणाच्या परिमिती सूत्र तिन्ही बाजूंच्या मापांची बेरीज.
औरंगाबाद जिल्ह्यात कोणत्या लेण्या आहेत?
औरंगाबाद जिल्ह्यात एलोरा व अजिंठा लेणे आहेत.
कर्नाटकची राजधानी कोणती?
कर्नाटकची राजधानी बेंगळूर.
निजामशहाचा कर्तबगार वजीर कोण होता?
निजामशहाचा कर्तबगार वजीर मलिक अंबर होता.
तानाजी हा कोणत्या गावाचा राहणारा होता?
तानाजी हा उमरठे गावाचा राहणारा होता.
कोंढाणा किल्ल्याचा किल्लेदार कोण?
कोंढाणा किल्ल्याचा किल्लेदार जयसिंगने नेमलेले उतेबान.
तानाजीच्या भावाचं नाव काय?
तानाजीच्या भावाचे नाव सूर्याजी.
आग्र्याहून येताना संभाजीराजांना कोठे ठेवण्यात आले?
आग्र्याहून येताना संभाजीराजांना मथुरेत ठेवण्यात आले.
शिवरायांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला?
शिवरायांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला.
स्वराज्याची पहिली राजधानी कोणती?
स्वराज्याची पहिली राजधानी राजगड आहे.
आंदोलनाचा नेता कोण होता?
कुका आंदोलनाचा नेता रामसिंह होता.
दक्षिणेश्वर संत कोणाला म्हणतात?
दक्षिणेश्वर संत परमहंस कृष्णा परमहंस यांना म्हणतात.
रामकृष्ण परमहंस.
रामकृष्ण परमहंस यांना म्हणतात.
भारताचे पोलादी पुरुष कोण?
भारताचे पोलादी पुरुष सरदार वल्लभभाई पटेल.
पानिपतच्या तिसऱ्या युद्धात कोण पराभूत झाले?
पानिपतच्या तिसऱ्या युद्धात मराठे पराभूत झाले.
तोट्याचे सूत्र काय?
तोट्याचे सूत्र वजा विक्री.
संपात दिनाच्या दिवशी दिन व रात्र किती तासांची असते?
संपादनाच्या दिवशी दिन रात्र 12 तासाची असते.
22 मार्च ते 23 सप्टेंबर पर्यंत उत्तर गोलार्धात कोणता ऋतू असतो?
22 सप्टेंबर ते 23 मार्च.
23 सप्टेंबर.
23 सप्टेंबर.
22 मार्च ते 23 सप्टेंबर.
22 मार्च ते 23 सप्टेंबर मध्ये उन्हाळा हा ऋतू असतो.
आणि 23 सप्टेंबर ते 22 मार्च या काळात दक्षिण गोलार्धात कोणता ऋतू असतो?
23 सप्टेंबर ते 22 मार्च या ऋतूत हिवाळा.
या दक्षिण गोलार्धात.
या दक्षिण गोलार्धात हिवाळा ऋतू असतो.
हां, 29 जूनच्या दिनी कोणता ध्रुव सूर्यासमोर असतो?
29 जूनच्या दिवशी उत्तर ध्रुव सुरू असतो.
जूनच्या दिवशी ध्रुव पृथ्वीच्या अंश कक्षा प्रतलाशी किती अंश कोन करतो?
पृथ्वीच्या अंश
कक्षा प्रतलाशी
कक्षातील प्रतलाशी 23.30 अंश कोन असतो.
बरोबर. 1 सेंटीमीटरला 50 किमी हे कोणते प्रमाण आहे?
1 सेंटीमीटरला 50 किमी हे अंकप्रमाण आहे.
अपसूर्य स्थितीत पृथ्वी सूर्यापासून किती अंतरावर असतो?
अपसूर्य स्थिती पृथ्वीपासून कमीत कमी अंतरावर असते.
पृथ्वी सूर्यापासून कमीत कमी अंतरावर असते. जगातील सर्वात मोठे खंड कोणते?
जगातील सर्वात मोठे आशिया खंड आहे.
आशियातील कोणती नदी अरबी समुद्राला मिळते?
आशियातील सिंधू नदी अरबी समुद्राला मिळते.
मानवी वस्ती नसलेला कोणता खंड आहे?
मानवी नसलेला मानवी वस्ती नसलेला खंड
वस्ती नसलेला. अंटार्क्टिका.
अंटार्क्टिका आहे.
भारतीय उपखंडाच्या दक्षिणेस कोणता महासागर आहे? भारतीय उपखंडाच्या
भारतीय उपखंडाच्या पश्चिमेस दक्षिणेस हिंदी महासागर आहे.
दक्षिणेस महासागर. चीनमधील सर्वात लांब नदी कोणती?
चीनमधील सर्वात लांब नदी यांगतेस आहे.
यागत्से.
यागत्से आहे.
अरेबियाच्या वाळवंटात कोणते नाव आहे?
अरेबियाच्या वाळवंटास रब अल खाली नाव आहे.
जगातील सर्वात उंच पठार कोणते?
जगातील सर्वात उंच पठार तिबेट आहे.
पॅसिफिक महासागराच्या पश्चिमेस कोणती खंडे आहेत?
पॅसिफिक महासागराच्या पश्चिमेस
आशिया.
आशिया व ऑस्ट्रेलिया खंडे आहेत.
अटलांटिक महासागराच्या पूर्व सीमेवर कोणती खंडे आहेत?
पॅसिफिक महासागराच्या अटलांटिक महासागराच्या सीमेवर युरोप व आफ्रिका खंड आहे.
अटलांटिक. पूर्व सीमेवर कर्कवृत्त कोणत्या देशाच्या मध्यातून जातो?
कर्कवृत्त सौदी अरेबिया.
सौदी.
सौदी अरेबियाच्या देशातून जातो.
जपानची प्रमुख भाषा कोणती?
जपानची प्रमुख भाषा जपानी आहे.
मलेशियाच्या मैदानी भागात कोणत्या लोकांची संख्या जास्त आहे?
मलेशियाच्या मैदानी भागात मले लोकांची संख्या जास्त आहे.
मैदानी भागात. श्रीलंका व भारत यांच्या दरम्यान कोणती सामुद्रधुनी आहे?
श्रीलंका व भारत
भारत यांच्या दरम्यान.
यांच्या दरम्यान
पाल्क.
पाल्क.
अनेक लहान लहान बेटे कोणत्या द्वीपकल्पाजवळ आढळतात?
अनेक लहान लहान बेटे जाफान द्वीपकल्पाजवळ आढळतात.
जाफना
जाफना द्वीपकल्पाजवळ आढळतात.
द्वीपकल्पाजवळ आढळतात. श्रीलंकेच्या कोणत्या भागात मोत्यांचे शिंपले आढळतात?
श्रीलंकेच्या
कोणत्या भागात मोत्यांचे शिंपले आढळतात?
तलाई मन्नार या भागात शिंपले आढळतात.
महाराष्ट्रातील पाणी पुरवठ्याचे प्रमुख साधन कोणते?
महाराष्ट्रात पाणी पुरवठ्याचे विहीर हे प्रमुख साधन आहे.
प्रमुख साधन आहे. इस्रायलमध्ये दक्षिणेस कोणते आखात आहे?
इस्रायलमध्ये दक्षिणेस खमसीन आखात आहे.
दक्षिणेस उन्हाळ्याच्या सुरुवातीला कोणते कोरडे वारे वाहतात?
उन्हाळ्याच्या सुरुवातीला खमसीन वारे वाहतात.
इस्रायलमध्ये लोकांची प्रमुख भाषा कोणती?
इस्रायलमधील लोकांची प्रमुख भाषा हिब्रू आहे.
शेकडा नफाचे सूत्र कोणते?
शेकडा नफाचे सूत्र नफा भागिले खरेदी किंमत गुणिले 100.
गुणिला त्रिकोणाच्या परिमितीचे सूत्र काय?
त्रिकोणाच्या परिमितीचे सूत्र तिन्ही मापांच्या बाजूची बेरीज.
तिन्ही बाजूंच्या मापांची बेरीज.
मापांची बेरीज.
औरंगाबाद जिल्ह्यात कोणत्या लेण्या आहेत?
औरंगाबाद जिल्ह्यात एलोरा व अजिंठा लेण्या आहेत.
कर्नाटकाची राजधानी कोणती?
कर्नाटकाची राजधानी
बंगळूर.
बंगळूर आहे.
निजामशहाचा कर्तबगार वजीर कोण होता?
निजामशहाचा कर्तबगार वजीर मलिक अंबर होता.
तानाजी हा कोणत्या गावाचा राहणारा होता?
तानाजी हा उमरठे गावचा राहणारा होता.
कोंढाणा किल्ल्याचा किल्लेदार कोण?
कोंढाणा किल्ल्याचा किल्लेदार जयसिंग नेमलेला उदयभान होता.
तानाजीच्या भावाचे नाव काय?
तानाजीच्या भावाचे नाव सूर्याजी.
आग्र्याहून येताना संभाजीराजांना कोठे ठेवण्यात आले?
आग्र्याहून येताना संभाजीराजांना मथुरेत ठेवण्यात आले.
शिवरायांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला?
शिवरायांचा जन्म शिवनेरी येथे झाला.
स्वराज्याची पहिली राजधानी कोणती?
स्वराज्याची पहिली राजधानी राजगड.
कुका आंदोलनाचा नेता कोण होता?
राम सिंह.
दक्षिणेश्वर संत कोणाला म्हणतात?
राम कृष्ण परमहंस.
Very good. भारताचे पोलादी पुरुष कोण?
भारताचे
पोलादी पुरुष.
सरदार वल्लभभाई पटेल.
Very good. पानिपतच्या तिसऱ्या युद्धात कोण पराभूत झाले?
मराठे.
Very good. तोट्याचं सूत्र काय आहे?
खरेदी वजा विक्री.
छान. संपात दिनाच्या दिवशी दिन व रात्र किती तासांची असते?
12 तासाची असते.
22 मार्च ते 23 सप्टेंबर पर्यंत उत्तर गोलार्धात कोणता ऋतू असतो?
उन्हाळा.
उन्हाळा. 23 सप्टेंबर ते 22 मार्च या काळात दक्षिण गोलार्धात कोणता ऋतू असतो?
हिवाळा.
Very good. 29 जूनच्या दिनी कोणता ध्रुव सूर्यासमोर येतो?
उत्तर.
Very good. पृथ्वीच्या अंश कक्षा प्रतलाशी किती अंश कोन करतो? हां, बरोबर आहे, बोल.
3.
23 अंश पॉईंट 30.